एडव्होकेट. विराज गडग यांच्या वाढदिवसानिमित्त वाणगाव येथे मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन. पालघर जिल्हा प्रतिनिधी संदीप थोरात. शिवसेना डहाणू तालुका संघटक, युवा एल्गार आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आणि ख्यातनाम समाजसेवक एडव्होकेट. विराज गडग यांच्या वाढदिवसानिमित्त वाणगाव येथे दिनांक एप्रिल 11 रोजी एक भव्य मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. समाजासाठी प्रेरणादायी ठरलेल्या या उपक्रमाचे आयोजन युवा एल्गार आघाडीच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना पालघर जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांच्या उपस्थितीत झाले. कार्यक्रमाला माजी सभापती सुरेंद्र पाटील, अरविंद कंसारा, पोलीस कर्मचारी कनोजा, एडव्होकेट. निलेश राऊत, निलेश कासट, नंदकुमार लिलका, प्रकाश पाटकर, अशोक शिंगाडा, माधव तल्हा, डॉक्टर स्वनील गडग, छेडा ब्लड बँकेचे डॉक्टर विजय महाजन, स्वरा डायग्नोस्टिकचे प्रफुल्ल वेद आणि इन्फिगो आय केअरचे प्रतिनिधी, युवा एल्गार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल नाठे, उपाध्यक्ष रोहित किणी, रघु वारंगडे, साईनाथ धांगडा, तुलसी गडग, अनुप पाटील, स्वप्नील बारी, विलास सुमडा, सचिन कोम, रुपेश तल्हा आदी मान्यवर उपस्थित होते. हे शिबिर सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत वाणगाव येथील युवा एल्गार आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडले. या कालावधीत 20हून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले, तर अनेक स्थानिक नागरिकांनी डोळ्यांची तपासणी, हिमोग्लोबिन आणि इतर आरोग्य तपासण्या करून घेतल्या. या उपक्रमामध्ये विशेषतः गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली. शिबिराचे यशस्वी आयोजन करताना युवा एल्गार आघाडीचे कार्यकर्ते, स्थानिक डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.